घुटने टेकेगा.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून विधानसभेत विरोधकांचा गदारोळ. सरकारविरोधात गैरसमज पसरवण्यासाठी विरोधकांचे प्रयत्न, अजित पवारांचा आरोप. लोणीकरांविरोधात विधानसभेत गदारोळ. बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांची माफी मागावी, विरोधकांची मागणी. वारीमधील अर्बन नक्षलवाद थांबवायला हवा, सत्ताधाऱ्यांसह विरोधकांची मागणी. विधानभवनातला लक्षवेधी क्षण जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यात चित्रित. मिटकरींनी जयंत पाटलांच्या पाया पडत घेतले आशीर्वाद. बाळासाहेबांची शिवसेना उद्धव ठाकरे यांनी 2.5 वर्षात संपवली, नारायण राणेंचे उद्धव ठाकरेंवर प्रहार. वृद्ध पती पत्नी शेतकऱ्यांना स्वतःला नांगराला जुंपलं. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील घटना. मशागतीसाठी पैसे नसल्यानं बळीराजा हतबल. जीएसटी दरामध्ये कपात होण्याची शक्यता, दैनंदिन वापरातील वस्तू स्वस्त होणार. जगद्गुरू तुकोबांच्या पालखीचं उभं रिंगण संपन्न. पांडुरंग ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषानं आसमंत दुमदुमला. आता बातम्या पाहूया विस्ताराने. वारीतला